एक म्हातारी आई एकटीच बाहेर बसलेली होती. तिच्या कानावरती तिच्या मुलाचे आणि सुनेचे बोलणं ऐकू येत होतं. मुलगा आपल्या बायकोला म्हणत होता की मला मुंबईला काम लागलेलं आहे, पण पगार खूपच कमी आहे. मला वाटतंय माझ्या आईला काही दिवसांसाठी वृद्धाश्रमामध्ये ठेवून जावं आणि आपण दोघेही मुंबईला जाऊन एका छोट्या घरामध्ये राहावं. आपल्या एकुलत्या एका मुलाचं असं उत्तर ऐकून आईच्या डोळ्यामधून पाणी येत होतं. म्हातारी आई मनामध्ये विचार करत होती की मुलाचं लग्न होऊन फक्त 6 महिने झाले आणि 6 महिन्यांमध्ये मुलगा पूर्णपणे बदलून गेला आणि याला कारणीभूत आहे ती म्हणजे माझी सून. तेवढ्यात आतून सुनेचा आवाज आला. सून नवऱ्याला म्हणाली, तुम्हाला मुंबईला जायचं असेल तर तुम्ही एकटेच जा ना, मी याच ठिकाणी राहून आईची सेवा करेल आणि ज्यावेळी तुमचा पगार वाढेल त्यावेळी आईला घेऊन मुंबईला येईल. कारण तुम्ही सांगितलं होतं की तुमच्या आईने तुम्हाला खूप काबाड कष्टातून शिकवलं आहे. जर तुमच्या आईने त्यावेळी तुम्हाला एखाद्या अनाथ आश्रममध्ये सोडलं असतं तर तुम्हाला कसं वाटलं असतं? आपल्या सुनेचे असे उत्तर ऐकून सासूच्या डोळ्यामधून पाणी टपकत होतं. ती मनामध्ये विचार करत होती की सुनेच्या रूपामध्ये परत एखादी मुलगी घरी परत यावी. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.